धर्म ठाऊक नसतो. अरे तुम्ही कितीही नाकारले तर हीच माझ्या देशाची गाथा आहे. भला भल्याचा तोरा तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. मला असं वाटतं की लक्षात मी कायम सांगत आलेलो की हा देश कुठल्या नरेंद्र मोदींचा नाही, हा देश कुठल्या राहुल गांधींचा सुद्धा नाही, हा देश कुठल्या शरद पवारांचा नाही, हा देश कुठल्या देवेंद्र फडणवीसांचा नाही, हा देश कुठल्या एकनाथ शिंदेचा नाही, हा देश तुमचा आणि माझा. हा देश सर्वसामान्य माणसांचा आहे. We the people of India, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू असला पाहिजे. आणि मला काय मला लोक असं विचारतात, तुम्ही एवढे का भूमिका घेता, तुमचं बरं चाललंय ना? पण लोकांना सध्या काय आपलं बरं चाललंय याच्यावरच लोक फार खुश. एक लक्षात घ्या, आपला एवढे स्वार्थी लोक कोणीच नाही. आपण फक्त आपला विचार करतोय, आपण उद्याच्या पिढ्याचा विचारच करायला तयार नाही. तुमचं एवढं बरं चाललंय, तुम्हाला काय फरक पडतो सत्ता कोणाची नाही येईना? म्हणजे सत्ता कोणाची आली तरी मला काही फरक पडत नाही. काँग्रेस सत्तेमध्ये होती तर त्यांनी काय केलं त्याच्यावर आम्ही टीकाच करतो. मध्यंतरी माझं एक व्याख्यान होतं आणि माझं व्याख्यान झाल्यानंतर काँग्रेसचे एक मोठे माजी मंत्री भाषणामध्ये असं म्हणाले, संजय आवटे तुम्ही एवढं चांगलं बोलता, तुम्ही आमचेच आहात, आम्हाला कसं कळलं नाही? मी म्हटलं सत्तेमध्ये असताना तुम्हाला काहीच कळत नाही, सत्ता गेल्यावर तुम्हाला कळतंय गांधी नेहरू आंबेडकर कोण आहेत ते, सत्तेमध्ये असताना कुठे कळत? माझा मुद्दा असा आहे, मला ही चिंताच नाहीये सत्ता कोणाची आहे आणि कोण सत्तेवर आहे. माझा मुद्दा एवढाच आहे, सर्वसामान्य माणसाची सत्ता काय आहे. आणि म्हणून गणेश कोळी सारखा आमचा एक पत्रकार मित्र गेली सतरा वर्ष ज्या तडफेनं, ज्या प्रेमानं एक नियतकालिक चालवतो, साप्ताहिक चालवतो, त्या साप्ताहिकाचा वर्धापन दिन होत असताना मला फार महत्वाचं वाटतं. आणि या वर्धापन दिनी आमच्या आदिवासी महिलांचा सन्मान होता. आमचा संतोष कुठे गेला? जुना मित्र संतोष. आदिवासी महिलांच्या लक्षात घ्या की तुम्हाला यांची जाणीव असणे खूप महत्वाचे आहे. आमच्या मानसी भोसलेंचा सत्कार होतो. मानसी लक्षात घ्या, मी लंडनला नुकताच गेलो होतो. अनेकांनी माझं फेसबुकवर लंडन वारीबद्दल ऐक वाचलं असेल. तू आता लंच ब्लॉक केलं तर वाच परत सुनीता. मी सत्तावीस नाही गेलो. एक लक्षात घ्या, तिथे तिथे सादिक खान नावाचा माणूस महापौर आहे लंडन. तर सादिक खानचे एक भाषण मी ऐकलं. सादिक खान असं म्हणाला त्या भाषणामध्ये, तिसऱ्यांदा तो निवडून आला महापौरपदी, तिसऱ्यांदा निवडून आला, तिथं असे कॅम्पेन सुरू होतं, खानला महापौर करायचं. आपल्यासारखे लोक तिकडे आहेत, आपलेच लोक तिकडे गेलेले आणि तिकडे जाऊन हे उद्योग करतात. म्हणजे आम्हाला लंडनमध्ये नोकरी मिळाली पाहिजे आणि लंडनमध्ये जाऊन पुन्हा धर्म कुठलाही बघत बसतात. अरे तुम्हाला तुमचा धर्म न बघता तुमच्या माणसाला इंग्लंडचं पंतप्रधानपद मिळालं, ऋषी सुनक, त्याला धर्म विचारला नाही. पण सादिक खान मात्र होता का म्हणाय? सादिक खान जेव्हा महापौर झालाय तर सादिक खानचं पहिलं वाक्य असं होतं, I am Sadiq Khan and still I am mayor of London. आणि तो पण असं म्हणाला, विभाजनाला मी कधीच पाठिंबा देणार नाही आणि मीच नाही लंडन पण कधी पाठिंबा देणार नाही.
पुढे तो असं म्हणाला, एक लक्षात घ्या, तुम्ही मला महापौर केलं, तुम्ही गंमत बघा रामशेठ, किती काय पराक्रम असावा. सादिक खानचे वडील हे टॅक्सी ड्रायव्हर, बस ड्रायव्हर. ते जेव्हा लंडनमध्ये आले नोकरी करण्यासाठी बस ड्रायव्हर म्हणून, तर त्यांना प्रश्न असा होता की माझं कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल, माझ्या सादिकचं कसं होईल. आज ती सगळी बस व्यवस्था सादिक खानच्या अखत्यारीत आहे. तो असं म्हणाला की जेव्हा माझे वडील इथे आले तर म्हटलं हा प्रश्न होता की मी मुस्लिम आहे, मी काळा आहे, तो भारतीयच आहे, पण आपण सगळे काळेच असतो. उज्ज्वलाला वाटतं आपण गोरे होते, तिथे गेले की सगळेच काळे असतो. तर तिथे तिथे एक काळ असा होता की प्रीतम फलक लावले असायचे, dogs, blacks and Irish are not allowed. तिथे सादिक खान, तो सादिक खान असं म्हणतो, आपण इतिहास घडवला, तुम्ही मला महापौर केलं, पण एक लक्षात घ्या, त्याचं वाक्य फार महत्वाचं आहे. इतिहास घडवला पण इतिहासामध्ये अडकून पडू नका. आता आपल्याला भविष्य घडवायचं. जर माझ्या मुलांसाठीच्या शाळा चांगल्या नसतील तर भविष्य घडणार नाही. जर माझ्या मुलांना स्वच्छ हवा मिळणार नसेल तर भविष्य घडणार नाही. आज महापुराबद्दल आपण सगळेच बोलतो आहोत आणि महापूर आला की सगळ्या नेत्यांचं फोटो सेशन सुरू होतं, ते व्हायला हरकत नाही, पण मुळामध्ये महापूर येतात असं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे, नद्या आपण संपवून टाकल्या. आणि तुम्ही नदीवर घर बांधाल मग नदी घरामध्ये येते. नदी आपला प्रवाह कधी सोडत नसते, नदी कवितेसारखी असते, नदी प्रवाह सोडत नाही. तुम्ही नाले बुजवाल आणि नाल्यांवर घर बांधाल पण नाले घरामध्ये घुसतात. पुण्यासारख्या शहरामध्ये पावसाळ्यामध्ये रामशेठ सर तुम्हाला सांगतो, आम्हाला धक्का बसला की हे पुणेच आहे का? मध्ययुगीन कालखंडाची आठवण यावी अशा प्रकारे अख्खं पुणे पाण्याखाली गेलं होतं. मुळा मुठा तुम्हाला सांगतो, काही वर्षांपूर्वी लंडनचाच एक माझा मित्र माझ्याकडे आला आणि आमच्याकडे काय होतं माहिती का, मुळा मुठ्याच्या नदी पात्रामध्ये जाहीर सभा असते, पात्रात पाणीच नाही आणि जाहीरपणे आम्ही लिहितो कार्यक्रम नदी पात्रामध्ये या नेत्याची सभा. तर तो आला होता, तो लंडनचा आज इंग्लिश, आणि मी काहीतरी बोलत होतो. तो म्हणाला, काय कुठे सभा आहे, काय सभा? म्हणजे अमुक अमुक नेत्याची सभा आहे. तर कुठे सभा आहे? नदी पात्रामध्ये सभा आहे. तुला काय वाटलं तरंग सभा वगैरे आहे, नदी पात्रा सभा आहे किती ऋतुजा, किती छान गोष्ट आहे, नदी पात्रा सभा. तो म्हटला मला यायचं, मी सगळं मला काय कळालंच नाही हा काय म्हणतोय. म्हणजे याला पण तो ज्या ज्या नेत्याची सभा होती तो नेता काय फार मोठा नव्हता, पण तो त्या सभेला आला, आला तो कोरडी खट्ट मला वेळच नदी पात्र, हेच नदी पात्र. तो काय म्हटलं माहितीये, तुम्ही नदीला आई मानता, आम्ही नदीला आई मानत नाही, पण आम्ही नदीला जे जपतो ना ते तुम्ही कधीच जपत नाही. तुम्ही लंडनला जा, लंडनला थेम्स नदी आहे, थेम्स नदीच्या आडवं कोणीच येत नाही. तिथे महापौरांना मी विचारलं, म्हटलं ही थेम्स एवढी वाहते, मग तुम्ही बाकीची इमारती वगैरे? म्हटलं थेम्सच्या आडवं कोणी येत नाही, थेम्सच्या कलाकारानं आम्ही आमचं शहर वाढवलेलं आहे.
थेम्स वळते, आम्ही पण वळतो. थेम्स थांबते, आम्ही थांबतो. म्हणून थेम्स तुडुंब भरलेली दिसते. तर थेम्सच्या चौपट आमच्या गोदावरी आहे, पण संपली. थेम्सच्या तिप्पट आमची भीमा चंद्रभागा आहे, संपले. मुळा मुठा संपल्या, इंद्रायणी संपली. तुकारामांची गाथा आता इंद्रायणीमध्ये बुडवली असती तर कुठलीच नसती, पाणीच नाही. मी सांगतो यासाठी की या प्रकारचे सगळे प्रश्न आपल्या अवतीभोवती आवासून उभे असताना आपण काय करतो आहोत? सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून आपण खरंच काय करतो? मला असं वाटतं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू असेल तर आपल्याला विकासाची व्याख्या रिडिफाईन करावी लागेल. What is development? मध्यंतरी डॉक्टर अजित रानडे नावाचे एक प्रख्यात इकॉनॉमिस्ट आहे, ते माझ्याकडे आले. मी त्यांना म्हटलं, अजित रानडे साहेब, you are an economist, माझी एक शंका अशी आहे की डेव्हलपमेंटची व्याख्या काय, विकास म्हणजे काय? आपल्याकडे काय झालंय, मित्रो आणि मेट्रो म्हणजे विकास. तर विकास म्हणजे काय? ते मला म्हटले, आवटे साहेब तुम्ही कधी जर्मनीला गेला होता नाही? तुम्ही कधी फ्रान्सला गेला होता का? म्हटलं नाही. म्हणजे बऱ्याच देशांना गेलोय पण फ्रान्सला काही गेलो नाही. तसंही म्हटलं आपल्या देशामध्ये सगळ्या देशांना जाऊ शकेल असा एकच माणूस आहे. म्हटलं मी काय फ्रान्सला गेलेलो. त्यामुळे जेव्हा आपण जातो फ्रान्सला, पॅरिसमध्ये जातो, तर पॅरिसमध्ये गेल्या गेल्या पहिल्यांदा आपण काय करतो? आपण हॉटेलमध्ये चेक इन करतो. हॉटेलमध्ये चेक इन केल्या गेल्या आपण काय करतो? पहिल्यांदा आपल्या डोक्यात काय येतं? पाण्याची बाटली, मिनरल वॉटर. रिसेप्शन आपण फोन करतो आणि फोनवर विचारतो की पाणी. ती म्हणते तुम्हाला काय पाणी प्यायचंय? बाथरूम मध्ये जा आणि कुठल्याही नळाचं पाणी प्या. आपण म्हणतो ऊ, ती पण म्हणते ऊ, कारण फ्रेंच मध्ये ओ म्हणजे पाणी. रानडे पुढे असं म्हणाले, ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये तुम्ही कुठल्याही नळाचं पाणी डोळे झाकून पिऊ शकता त्याला विकास. ते पुढे असं म्हटलं की ज्या शहरामध्ये सार्वजनिक रुग्णालयामध्ये आपल्या पेशंटला ऍडमिट करावं असं श्रीमंतांना पण वाटतं त्याला विकास. गणेश, पुण्यामध्ये ससून हॉस्पिटल, ते सार्वजनिक रुग्णालय आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल. माझी आई एकदा आजारी होती, डॉक्टर राठोड सरकारी सेवेत काम करतात, ते किती महत्वाचं आहे त्यांनाही माहिती आहे. ते आईला घेऊन गेलो, ससून हॉस्पिटल सरकारी दवाखाना. आईला वाटलं पोराची माया पातळ झाली किंवा पोराची खिशातली माया पातळ झाली. मी आईला सांगितलं, आई ससूनच्या शेजारी बीजे मेडिकल कॉलेज आहे. बीजे मेडिकल कॉलेज आणि ससून या दोन्हीमध्ये मिळून जेवढे तज्ञ डॉक्टर आहेत तेवढे देशातल्या एकाही खाजगी रुग्णालयात नाहीत. पण जाणीवपूर्वक तुम्हाला कल्पना, डॉक्टर श्यामबाबू मुजुमदार परवा मला सांगत होते, आवटे साहेब माझे खूप जवळचे मित्र आहेत, फार ज्येष्ठ आहेत, पण गप्पा मारत असतात, नव्वद वर्षांचे आहेत. डॉक्टर मुजुमदारांनी मला फोन केला, सिम्बायोसिसच्या, मी हे जाहीरपणे सांगितलं, त्यांना मी सांगत असतो, मी जाहीरपणे सांगतो. ते म्हटले, तुम्हाला माहिती आहे का आवटे साहेब, नातू नातूला एम एस ला बीजे मेडिकलला प्रवेश मिळाला. म्हटलं तुमच्याकडे पण एम एस आहे, पण तुम्हाला माहित आहे की बीजे मेडिकलला मिळणं जास्त महत्वाचं आहे.
ते पुढे असं म्हणाले की ज्या शहरामध्ये जिथे सरकारी शाळेमध्ये, सार्वजनिक शाळेमध्ये आपल्या मुलाला प्रवेश दिला पाहिजे असं श्रीमंतांना पण वाटतं. आणि परवा मी एका नर्सरीमध्ये गेलो होतो. नर्सरी पालकांना विचारलं फी किती, म्हणजे दीड लाख, मानसिक दीड लाख फी केजी. म्हणजे केजी बीजी काय आलं तर मला काही कळतच नाही, आपण काय केजी बीजी काय शिकलो नाही, आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलो. दीड लाख रुपये फीस, म्हटलं दीड लाखात माझं अख्खं शिक्षण झालं, बीएससी ॲग्री झालो, बीसीजे झालो, एम एम सी जे झालो, एम ए पॉलिटिकल सायन्स केलं, एम फिल केलं, डिप्लोमा इन ड्रामॅटिक्स केलं, डिप्लोमा इन अँथ्रोपॉलॉजी केलं, आता पीएचडी अंतिम टप्प्यात, आणि सगळ्या डिग्र्या खऱ्या. दीड लाख रुपये तुम्हाला जर प्राथमिक शिक्षणाची फी असेल तर तुम्हाला का सांगतोय लक्षात घ्या. अजित रानडे पुढे जे म्हणतात ते फार महत्वाचं आहे. ते पुढे असं म्हणाले, आपण सगळे डाकू आहोत, आपण दरोडेखोर आहोत, आपण आपल्याच मुलांचं भविष्य चोरतो. आणि म्हणून मला असं वाटतं की हा विचार केला पाहिजे, उद्याच्या पिढ्यांसाठी आपण काय ठेवलंय. अरे तुम्ही मला एका सांगितलं, आवटे साहेब काय चिंता नाही, मस्तपैकी पुण्यामध्ये आपले दोन फ्लॅट आहेत, मुळशी जवळ एक छान फार्म हाऊस घेतलेला आहे, इकडे बंगला आहे, आपल्या सात पिढ्या, सात पिढ्या सोडून दे म्हटलं, तुझ्या उद्याच्या पिढीला पुण्यात पाणी मिळेल का, हा प्रश्न. जर उद्याच्या पिढीला पुण्यात पाणीच मिळणार नसेल, उद्याच्या पिढीला पुण्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी काही मिळणार नसेल, हवा मिळणार नसेल, तर करायचं नाही उद्याच्या पिढ्यांनी. आणि म्हणून मला असं वाटतं की इथे या निमित्ताने ही चर्चा होणं अत्यंत आवश्यक आहे की खरं सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आपण काम करतो आहोत, आणि त्यासाठी त्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असेल, शिक्षण. रामशेठ ठाकूर मी मगाशी उल्लेख केला, तुमचं मला प्रचंड कौतुक आणि आदर आहे. रयत शिक्षण संस्थेसारख्या संस्थेला कर्मवीरांनी जी संस्था सुरू केली त्या संस्थेने एकशे सतरा कोटी रुपये आपण दिले, कारण तुम्हाला प्राधान्यक्रम समजते. मी तुम्हाला सांगू, अमेरिका नावाचा देश मोठा का झाला, मी गंभीर सांगतो, कारण अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष एका हेडमास्टरला पत्र लिहू शकतो म्हणून अमेरिका मोठी. अब्राहम लिंकनचं हेडमास्टरांना पत्र प्रसिद्ध आहे. तर हेडमास्टरला पत्र लिहिलं की जर आमच्या चिरंजीवांकडे लक्ष द्या, जग वाईट आहे त्याला कळेलच, ते काही सांगण्याची गरज नाही. जरा पनवेलमध्ये बाहेर पडले की कळतं की जग कसं आहे, पुण्यातही बाहेर पडले की कळतं, कुठेही गेलं जग वाईट हे कळायला काही लागत नाही. पण जग चांगलं पण आहे, जगात चांगली पण माणसं आहे, जगात संवेदनशीलता पण आहे, जगात प्रेम पण आहे, जगात वात्सल्य पण आहे, निरपेक्षपणे काम करणारी माणसं पण आहेत, हे त्याला शिकवा. आमच्याकडचा नगरसेवक जरी असताना प्रीतम, तुम्ही सोडून द्या, नाव एवढं गोड नाही तर प्रीतम, मग दिसतो एवढं देखणं, काय प्रीतम पक्ष हाच ना, काय आहे ना, उद्याच म्हणतो, बरोबरच म्हणतो, आता तोच पक्ष आता काय म्हणणार. आमच्याकडे एखादा नगरसेवक जर असता त्यांना हेडमास्टरला फोन केला असता, गुरुजी वाड्यावर या, आमचा ढंप्या तुमच्या वर्गात शिकतो, काय प्रॉब्लेम येता का? शिक्षण महत्वाचं आहे हे ज्याला कळतं. सादिक खान त्याच भाषणामध्ये असं म्हणाले की जर तुमच्या शालेय शिक्षणाकडे तुमचं दुर्लक्ष असेल, जर सर्वसामान्य मुलं शिकत नसतील तर केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड व्यर्थ आहे. आमची मानसी भोसले महत्वाची त्यासाठी आहे. मानसी भोसलेंचं त्यांना सत्कार करणं, सन्मान करणं हे महत्वाचं यासाठी. तर मानसी भोसले एकटी नाही, मानसी भोसले ही यासाठी महत्वाची आहे की आम्हाला प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून गणेश या निमित्तानं हा संस्कार करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे आणि कायम लक्षात ठेवलं पाहिजे, नेते येतील जातील, पक्ष येतील जातील, सर्वसामान्य माणूस आमचा केंद्रबिंदू आहे हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. मी मगाशी उल्लेख केला विकासाचा. रामशेठ ठाकूर सर, मी पूर्वी दिव्य मराठी नावाच्या दैनिकामध्ये राज्याचा मुख्य संपादक होतो आणि माझा हेडक्वार्टर औरंगाबाद होतं. औरंगाबादमध्ये असताना तिथे तेव्हा कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन झालं. लॉकडाऊन मध्ये स्थलांतरित मजूर आपले निघाले. तुम्हाला आठवत असेल, एका रेल्वे स्टेशनवर रेल्वे खाली चिरडून सोळा मजूर मृत्युमुखी, सोळा मजूर मृत्युमुखी पडलेले, ते असेच खाली पडले, छिन्न विच्छिन्न मृतदेह, आणि तेथे भाकरी त्यांच्या जवळची अशी विस्कटलेली, विखुरलेली. माझा फोटोग्राफर आला फोटो घेऊन, मला म्हटला सर हा फोटो आहे, काय करावं, वापरावा? नियम असा आहे जर्नालिझमचा, जिथे रक्त दिसतं ते शक्यतो गोष्टी वापरू नये, हे खून खराबा लोकांवर विषय. मी म्हटलं ठीक आहे बघू. मी सगळ्यांना विचारलं, म्हटलं काय तुम्हाला काय वाटतं? बहुतेकांनी सांगितलं की सर हे वापरू नये. एक आपल्याकडे उपसंपादक होत्या, ते म्हटलं माझी मुलगी नववीला आहे, तिला काय वाटतं, तिच्या मनावर काय परिणाम? म्हटलं ठीक आहे, तुमची सगळी मतं मी ऐकली. दुसऱ्या दिवशी मी तो फोटो पूर्ण पानभर छापला, पानभर छापला आणि शेजारी कविता होती. ती कविता अशी होती, अजंठा वेरूळच्या परिसरात, अजंठा वेरूळच्या परिसरात उद्या जेव्हा उत्खनन होईल तेव्हा सापडतील आक्रसलेली प्रेत आणि त्या शेजारी सापडेल विखुरलेली भाकरी. तेव्हा तेव्हा विकास हीच त्या काळाची सगळ्यात मोठी फेक न्यूज होती असा निष्कर्ष उद्याच्या पिढ्या काढला. तुम्ही विचार केला पाहिजे या प्रकारे कल्पना विकास अजित कुमार म्हटलं ना, मला कोणाबद्दल काहीच माझं म्हणणं नाही, माझा मुद्दा एवढाच आहे, सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे आणि हा सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे पत्रकारिता. तर म्हणजे आता जर्नालिझम फार बदलत चाललंय. आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, मोबाईल नावाच्या गोष्टीने क्रांती केली आहे, काय केले मला कळत नाही, पण बरंच काहीतरी केलेलं आहे. चांगलं केलंय, वाईट केलंय माहिती नाही, पण एक नक्कीच आहे की प्रत्येकाला व्यक्त व्हायचा अधिकार आहे. त्यामुळे लोकशाहीचं माध्यमीकरण झालंय का माध्यमाचं लोकशाहीकरण झालंय हे माहिती नाही, पण प्रत्येकाला व्यक्त व्हायचा अधिकार आहे. मला एक गोष्ट फार महत्वाची अशी वाटते की सगळी माध्यमं तुमच्या हातामध्ये आलेली जरी असली, कुठलंही माध्यम विचार करायला शिकवत नाही. सगळ्यात मोठी चिंतेची गोष्ट काय माहिती? तुम्ही काही करा पण विचार करा. पंचवीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संसदेमध्ये गाजलेलं भाषण. बाबासाहेब असं म्हणतात, तुम्ही एखादा मुद्दा मांडला, तुम्ही एखादा मुद्दा मांडला आणि तुमचा मुद्दा मला पटला नाही तर तुमचा मुद्दा खोडून काढण्यासाठी मी माझी बुद्धी पणाला लावेन, पण पण मला न पटणारा मुद्दा सुद्धा तुम्हाला मांडता यावा यासाठी जीवाची बाजी. आणि संजय बाबासाहेब तुमचं अभिनंदन, तुम्ही अध्यक्ष झाला. आणि बाबासाहेब तुकारामांना कोट करतात, तुका म्हणे होय स्वतःशी संवाद आपणाची वाद. हे आपण विसरून गेलो. सर्वसामान्य प्रत्येकाला बोलता आलं पाहिजे. आपल्याकडे काय दाभोळकरांचा खून का झाला, गोविंद पानसरेंचा खून का झाला, कलबुर्गीचा खून का झाला, आमच्या गौरी लंकेचा खून. तुम्हाला सांगतो, साम टीव्हीचा मी संपादक होतो आणि तेव्हा माझा आवाज महाराष्ट्राचा नावाचा एक प्राईम टाईम शो तेव्हा सुरू होता. अनेकांनी तो तेव्हा पाहिला असेल, आवाज महाराष्ट्राचा. रोज सायंकाळी आठ वाजता तो शो असायचा. मला वाटतं पण नंदुरबारला एक साहित्य संमेलन होतं, विद्रोही साहित्य संमेलन होतं, त्याचं उद्घाटक मी होतो. आणि मला सांगितलं की सर तुम्ही त्या साहित्य संमेलनाला या. ते उद्घाटन होतं सकाळी दहा वाजता. मी म्हटलं आपला शो करू, गाडीत बसू, निघूया. नेमका त्या दिवशी माझा ड्रायव्हर नव्हता, एक वेगळा ड्रायव्हर मला कोणीतरी दिला, बदली ड्रायव्हर दिला, तो असा अर्धाड होता जरा. आणि शो संपला तर म्हटलं आपण जेवण करू. जेवण झालं तर म्हटलं आता मी झोपतो, तू झोपू नको. आणि पुढे कुठे वाटलं गाडी थांबव, चहा पी, तुला काय जे करायचंय कर, पण आपल्याला शांतपणे आपल्या सकाळी तरी पोचायचं. बरं सर, मला काय मला पहाटे चार साडेचारला जाग आली. बघतोय गाडी थांबली, बाजूला बघितलं एकदम माळरान, निर्जन माळरान, तिथं एक टपरी चहाची आणि डोक्याला मुंडासा बांधायला चहावाला, एकदम सावधान इंडिया वगैरे, एकदम हॉरर. आणि हा चहा पित होता, बिडी ओढतोय ड्रायव्हर, बिडी ओढून आला आणि माझ्या शेजारी येऊन बसला आणि माझ्या खांद्यावर हात टाकला. मला म्हटलं दाभोळकरांचा खून का झाला असेल?
पण तेव्हा मला धमकायचे इतके फोन यायचे, आता धमकवणारे कंटाळले त्यामुळे आता करत नाही, पण धमकायचे खूप फोन यायचे. आणि असं ऐकलं मी त्याला बाबा ठीक ठीक आहे, पण म्हणजे का असं का म्हणजे बाबा, तर नाही नाही सांगा की, पण दाभोलकराचा खून का झाला? तर मग काय अवघडच आहे. पण नंतर तो मला वाटला नाही काय झालं, म्हटला तुम्ही झोपला मागे, मला झालं बोल. म्हटलं गाणी लावावे, तुमच्या गाडीमध्ये गाण्याची एक पण कॅसेट नाही. तर मला कॅसेट दिसली दाभोलकरांच्या भाषणाची. मला एवढंच माहिती होतं दाभोलकरांचा मर्डर झाला, मर्डर झाला म्हणजे हा खतरनाक असतो. म्हटलं हा काहीतरी आता सिरियस बोलणार. भाषण लावलं, हा गोड बोलतोय, एवढा गोड बोलणाऱ्या माणसाचा खून काय झाला? मी त्याला म्हटलं याचं कारण असं आहे, याचं कारण असं आहे, विचार किती भयंकर आहे हे विचारांच्या समर्थकांपेक्षाही विचारांच्या विरोधकांना माहिती असतं. आणि म्हणून विचार संपवून टाकण्याचा प्रयत्न केला जातो. अशा कालखंडामध्ये तुमचं एकच काम आहे पत्रकार म्हणून, तुमचं एकच काम आहे माध्यम म्हणून, ते म्हणजे विचार करणारी सजग पिढी घडवणं. आणि प्रत्येकाला विचार करता आला पाहिजे, प्रत्येकाला मांडता आला पाहिजे, ही व्यवस्था होती. आणि म्हणून मला असं वाटतं कोणी किती काही म्हटलं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मला अजिबात चिंता वाटत, माझा सर्वसामान्य माणसांवर विश्वास आहे. मगाशी गांधींचा उल्लेख झाला, नेहरूंचा उल्लेख झाला, आंबेडकरांचा उल्लेख झाला, या तिघांचे वैशिष्ट्य काय माहिती? या तिघांचाही सर्वसामान्य माणसांवर भरोसा होता. लॉर्ड माउंटबॅटन जेव्हा भारत सोडून चालले होते तेव्हा त्यांचा त्यांना सेंड ऑफ दिला गेला आणि त्या सेंड ऑफच्या वेळी लॉर्ड माउंटबॅटन असं म्हणाले, आम्ही भारताला कायदा सुव्यवस्था दिली, आम्ही भारताला शिस्त दिली, आता आमच्या पश्चात भारतामध्ये गोंधळ असेल. गांधी म्हटले ठीक आहे, तुमच्या पश्चात गोंधळ असेल पण तो आमचा गोंधळ असेल. तुम्ही लादलेल्या शिस्तीपेक्षा आम्हाला सर्वसामान्य माणसांचा गोंधळ मला पाहिजे. नेहरूंना विचारलं, नेहरू म्हणाले, एकदा असंच नेहरू सभेला गेले होते आणि सभेला गेले, सुरू झालं भाषण, सुरू झालं सुरू झालं तेवढ्यात एक भारत माता की सुरू झालं जोरात, भारत माता की जय, भारत माता की जय. ते फार झाल्यावर शेवटी नेहरू म्हटले, बाबा झालं का तुझं भारत माता की जय? झालं. भारत माता काय भानगड आहे, तुला भारत माता काय वाटते असं विचारलं की प्रश्न असतो. तो म्हटला नाही काय, मला असं वाटतं भारत माता म्हणजे झाडी, डोंगर. सांगितलं. नेहरू म्हटले झाडी डोंगर वगैरे म्हणजे भारत माता आहेच, पण भारत माता म्हणजे झाडी डोंगर नाही, भारत माता म्हणजे इथे राहणारे चाळीस कोटी तेव्हाचे लोक आहेत. आणि नेहरू पुढे असं म्हणाले, अरुण नेहरू पुढे असं म्हणाले की त्या चाळीस कोटी लोकांचा भारत सारखाच असला पाहिजे असं मानण्याचं कारण नाही, तिथला प्रत्येकाचा भारत वेगळा असू शकतो आणि ती स्पेस प्रत्येकाला दिली पाहिजे.
मला भारत माता वाटेल, कोणाला आम्ही वाटेल, कोणाला आणखी काही वाटेल, प्रत्येकाचा आपला प्रश्न आहे. अरे भारताची गंमतच वेगळी आहे. तुम्हाला सांगतो रामशेठ, जेव्हा उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा एका सभेमध्ये मी आणि उद्धव ठाकरे एकत्र होतो. आणि उद्धव साहेब मला म्हटले, आवटे साहेब तुम्ही पहिलं भाषण करा. मी उभा राहिलो आणि म्हटलं, उद्धव साहेब तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट म्हणता, पण एक लक्षात घ्या, हिंदू हृदय सम्राटावर जेव्हा सिनेमा काढायची वेळ आली तेव्हा तुम्हाला नवाजुद्दीन सिद्दीकी शोधावा लागला. हा भारत आहे, हा भारत सांगणं अत्यंत महत्वाचं आहे. तुमचं मला कळत आहे, तुम्ही गाणी ऐकली मोहम्मद रफीची, तुमच्या लग्नामध्ये शहनाई वाजली बिस्मिल्ला खानची, तुमच्या पोरांचा हिरो शाहरुख खान, आणि तुम्ही कसे हिंदू मुस्लिम करताय? हा देश आहे, देशाची गाथा वेगळी आहे, जातीच्या पलीकडे, धर्माच्या पलीकडे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा भारत समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. हे या जातीचे, ते त्या जातीचे, मला कळत नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा प्रेरणा स्रोत आहे. हे महाराष्ट्राला सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं कोण? महात्मा फुले. शिवाजींचा पवाडा गायला कोण? महात्मा फुले. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा सत्याग्रह केला चौदा तळ्याचा, रायगड पण इथेच, महाड पण इथेच सत्याग्रह केला, तर बाबासाहेबांनी सांगितलं जाहीरपणे, माझ्या आयुष्यातला पहिला सत्याग्रह, हा सत्याग्रह मी कुठेही करू शकलो असतो, पण मी रायगडच्या भूमीतच करतोय, कारण ही माझ्या रयतेच्या राजाची भूमी आहे. आणि मग आमचा शाहीर म्हणतो, दोनच राजे तिथे गाजले या कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. शिवबा, ज्योतिबा, बाबा यांचा महाराष्ट्र आहे, यांचा भारत आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला मुद्दाम सांगायचं की जाणीवपूर्वक हा जो विचार केला जातो, हा विखार पसरवण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्याला सांगावं लागेल की माणूस, तुम्ही तुमच्या मुलांना काय वाटेल ते करा, I S करा, I P S करा, डॉक्टर करा, कलेक्टर करा, मानसिक तुमच्या तुमच्या विद्यार्थ्यांना काही होऊ द्या, पण ती माणूस झाली पाहिजे, माणूस झाली. अजून काय झालं माहिती का? मी मध्यंतरी एका शाळेत गेलो, एका घरी गेलो एका मित्राच्या, सातवीतली पोरगी, तिला मी बोलवलं, म्हटलं बाळा ये, तू काय करतोय? म्हणजे अंकल I am occupied. ते पुण्यातले मुली इंग्लिश बोलतात ना. म्हटलं का? म्हणजे I I टीचं प्रिपरेशन करतो. सातवीतली पोरगी I I टीचं कसं प्रिपरेशन करतो? म्हणजे सातवीमध्ये असताना आम्ही आपलं गायचो, नाचायचो, खेळायचो. आमच्या वडिलांना माहिती नसायचं की आम्ही कितवीला आहोत. आणि घरी कुठेतरी यायचं आणि मग बाळा भाषण म्हणून दाखव. मग पंधरा ऑगस्टचं भाषण सव्वीस जानेवारी पर्यंत भाषण करायचं, हाताची घडी पंधरा ऑगस्टचं भाषण सव्वीस जानेवारी पर्यंत पाठ करायचं, ते सगळं व्हायचं. मग तू मोठेपणी काय होणार? परत मी एक जोक ऐकलं कुठेतरी, तू मोठेपणी काय होणार? तो पोरगा म्हणतो मोठेपणी मी काही होईल, पण असे मूर्खासारखे प्रश्न विचारणार. मुलांना हवं ते करता आलं पाहिजे, मुलांना हव्या त्या प्रकारे काम करता आलं पाहिजे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना हवं ते करिअर करता आलं पाहिजे. आमचा नागराज मंजुळे दहावीला सहा विषयात नापास झाला. किती विषयात? त्याला विचारलं, नागराज तू सहा विषयात कसा नापास झाला? तू म्हणा सर सात विषय होते.
मी मुद्दाम सांगतो, तुमच्या मुलांना तुम्ही हवं ते करा, हवं ते होऊ द्या, पण ते माणूस झाले पाहिजे याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि मला असं वाटतं आजचा सन्मान हा माणसाचा सन्मान, हा सन्मान होत असताना वाचलं बाळांनो, ये हा सन्मान माणसाचा सन्मान आणि माणसाचा सन्मान होत असताना माणसाचा सन्मान, त्याला असं वाटलं की संपादक असल्यामुळे साक्षर आहेत की नाही. अलीकडे संपादक अलीकडे संपादक वाचत नाही म्हणून त्याला वाटलं वाचतच नाही, तर संपादकांना वाचल्याशिवाय पण कळतं. आणि मला पूर्णपणे घातलं रामशेठ ठाकूर, तुम्हाला अगदी मुद्दाम सांगतो, नेत्यांचं कौतुक करणं हा माझा स्वभाव, किंबहुना नेत्यांचे कौतुक संपादकांनी पत्रकारांनी करू नये या मताचा मी आहे. अंकुश ठेवणं हेच पत्रकारांचं काम आहे, पण तरीही जे आहे तेही मानलं पाहिजे. मला तुमचं कायम कौतुक असं वाटतं, तुमचं दातृत्व आहे, पण दातृत्व कुठल्या ठिकाणी करावं याचं तुम्हाला सम्यक भान आहे. तुमच्यामुळे जर आदिवासी शाळा भरत असेल, तुमच्यामुळे जर आमची आदिवासी पोरं शिकत असतील, तुमच्यामुळे आमच्या आदिवासी महिला येत असतील, तर असा नेता आम्हाला हवा. असा नेता अत्यंत महत्वाचा आहे. उलट पक्ष मला असं वाटतं रामशेठ ठाकूरांचा आदर्श या महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी घेतला तर महाराष्ट्रामध्ये चिंता नसणार. एकशे सतरा कोटी यांनी रयत शिक्षण संस्थेला दिले, बाकीच्या खोक्यांमध्ये बरेच पैसे असतात, पण ते पन्नास खोके कुठे गेले आम्हाला कळतच नाही. लक्षात घ्या, फिलांथ्रॉपी, दातृत्व नावाची गोष्ट अत्यंत महत्वाची. बघितलं का, युरोप अमेरिकेमध्ये सगळे उद्योजक तुम्ही दातृत्व करणारे देणारे, सगळे तुम्ही सगळे नावं बघा, सगळे महत्वाचे मोठमोठे उद्योजक, हे दातृत्व.
हॅलो.
मी नेहमी सांगतो, पुण्य करायचं असेल तर दाते पंचांगामध्ये मुहूर्त बघू नका, दाते व्हा.
हॅलो. हाँ, हॅलो. हाँ, हॅलो.
हे तुम्ही करता. आज मला खात्री आहे, मी तुम्हाला म्हटलं ना, मधुकर भावे सरांनी सांगितलं काय कठीण आहे, काय कठीण आहे, पण कसं आहे, शेवटी भावे सरांच्या खांद्यावर आम्ही उभे, आजोबाच्या खांद्यावर नातू उभा असतो, त्यामुळे आजोबाला कमी दिसतं, नातवाला जास्त दिसतं.
हाँ हाँ.
मधुकर भावेंचा भाव खराच आहे, त्यांना असं वाटतं की आता सगळं संपलंय, अंधकार आहे, पण मी त्यांच्या खांद्यावर उभा आहे. मला दिसतं की इथेच उजेड आहे, इथेच प्रकाश आहे. आणि तुम्हाला सांगू, मला लोक विचारतात, नरेश, मला लोक विचारतात की तुम्हाला ह्या सगळ्या कालखंडामध्ये संपादक म्हणून त्रास होत नाही का? अरे हे तर अवघड आहे, ही तर मजा आहे, ही तर चॅलेंज आहे. उद्या मी सांगेन, अरे जेव्हा भयंकर अंधार होता त्या कालावधीमध्ये मी जिथे होतो पण ती सारखाच होता. एक मेक्सिकन म्हण आहे, they have tried to bury they have tried to bury me but they didn't know I was a seed. त्यांनी मला गाडण्याचा प्रयत्न केला, त्यांना माहिती नव्हतं मी बी होतो, जेवढे गाडाल तेवढे उगू.
आणि म्हणून हे उगवून आपण सोडायचं नाही. आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत, आपण उगवत राहायचं. आमचे सुरेश भट म्हणतात त्याप्रमाणे, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही. दिवस आमचा येत आहे, तो घरी बसणार नाही. गणेश, हे खरे की आज त्यांनी घेतले सारेच ठेके आणि खोके सुद्धा, पण उद्या त्यांच्या चितेवर एकही रडणार नाही. बांधती जे रोज भिंती, सांगती ते धर्म जाते, पण उद्याचा सूर्य काय आहे त्यामुळे बसणार नाही.
वा.
आणि कवी पुढे म्हणतो, छान झाले दांभिकांची पंढरी उद्ध्वस्त. आपल्या सगळ्यामध्ये कुठे वाटतं का आपण दांभिक? शिवाजी, जय भीम. घरात गेले, तुमची जात कुठली? अरे छान झाले दांभिकांची पंढरी उद्ध्वस्त झाली, यापुढे बाचाळ दिंडी एकही निघणार नाही.
वा.
आणि समारोप करताना कवी म्हणतो, आजचे आमचे पराभव पचवितो आम्ही उद्या, विजय तो कसला उरावर जखम जो करणार नाही. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही. दिवस आमचा येत आहे, तो घरी बसणार नाही. पण हा दिवस आपापला येणार नाही, त्यासाठी चार पावलं आपल्याला पण चालावं लागेल. तुम्ही सगळेच त्या वाटेला चालत आहात अशी मला पूर्ण खात्री आहे. तुम्ही चालत असताना तुमच्यासोबत मी पण आहे एवढं सांगण्यासाठी इथं आलो. जय हिंद.